नमस्कार. श्री नागराजशास्त्री संकलित चैतन्यबोध ही श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातील प्रवचने आपण वाचत आहोत. आज आपण 39व्या प्रवचनाला सुरुवात करतो आहोत. आशीर्वाद. एका बाईंनी विचारलं की संसारातलं लक्ष कमी होऊन परमार्थाकडे वाढावं असं वाटतं, पण होत नाही. त्यावर श्री महाराजांनी केलेला उपदेश. खरी इच्छा ती ज्याला कृती घडते ती खरी इच्छा. खरी इच्छा कृतीकडे नेतेच नेते खास. पण खरी इच्छा प्रपंचाकडे आहे म्हणून कृती होते आहे, नाही का? ती इकडे व्हायला पाहिजे ही गोष्ट खरी आहे. प्रत्येक जीवनात तुम्ही पहा, कोणासही विचारलं बरं नाही असं म्हणतो, त्याला वाटतं बाबा बरं नसायला काय झालं, सगळ्या गोष्टी तुला अनुकूल आहेत, प्रपंचात सगळ्या गोष्टी आहेत, पैसा आहे, अडका आहे, मुलं आहेत, बाळं आहेत, म्हणजे ज्या ज्या म्हणून प्रपंचाच्या लोक गोष्टी सांगतात त्या सगळ्या तुला असूनसुद्धा बरं का नाही म्हणतो? तुमचं का नाही बरं हे सांगता येत नाही, पण बरं नाही एवढं खरं आहे म्हणतो, चैन पडत नाही असं वाटतं. प्रत्येक माणसाला आपण बरं नाही असं खरं वाटतं. हे बरं नाही असं वाटायला कारण जर विचारलं तर खरं काही सांगता येत नाही. मग कारण दिसणारी जगातली सगळी जी कारणं आहेत ती सगळी अनुकूल असताना सुद्धा बरं नाही असं म्हणतोय, म्हणजे जगातली कारणं माझं बरं नसायला मूळ नसलं पाहिजे खास, नाही का? असं काहीतरी कारण असलं पाहिजे की जे दृश्यातही दिसत नाही खरं. नाहीतर सगळ्या गोष्टी बाकीची माणसं मला सुखी म्हणत आहेत, मला का वाटू नये मी सुखी आहे म्हणून? त्याला खरं कारण जर कुठे असेल ना तर माझ्या दृष्टीने एक आहे असं मला वाटतं. आमचं जीवनच नव्हे, आम्हीच की नाही खरं असे अपुरे असे आहोत. अपुऱ्यामध्ये समाधान हे परिपूर्णतेचं लक्षण आहे. अपुरेपणात पूर्णत्व कधीच येत नाही कधी. अपुरेपणाचं लक्षण म्हणजे मला काहीतरी पूर्णत्वाला गेल्याशिवाय समाधान मिळणार नाही. समाधान ही शेवटची पायरी आहे, पूर्णत्वाची पायरी आहे. ती पूर्ण झाल्याशिवाय मला काही समाधान मिळणार नाही. मी अपुरा आहे ही गोष्ट खरी आहे. अपुरा जरी असला तरी अपुरेपण पूर्णत्वाचाच एक अंश आहे खरा. मी भगवंताचा अंश आहे आपण म्हणतो. सगळी सृष्टी भगवंताने निर्माण केली आहे, त्याचा मी एक आहे, त्याचा मी एक अंश आहे असं म्हणतो. आणि नेहमी अंशाची इच्छा पूर्णत्वाकडे जाणार अशीच असणार खरी. कुठल्याही नदीचं पाणी पहा, कुठलंही पहा, अगदी याच्याकडे जाताना, समुद्राकडे जातानाच वाळलेलं आपल्याला दिसेल. कुठलंही पाणी पहा, त्या मोठ्याकडे जायला जसं वळेल तसं प्रत्येक जीवाला मी भगवंताचं व्हावं असंच वाटतंय खास. आणि जोपर्यंत त्याला असं वाटतंय मी भगवंताचं व्हावं असं वाटतंय, तोपर्यंत तो अपुरा असला पाहिजे खास.
हे अपुरेपण आमच्यात कशाने आलं असेल? या अपुरेपणाची खरी खूण कोणती असेल तर ती एक आहे. जसं ताप आपण पाहिला, थर्मामीटर काढून पाहिलं तर आपल्याला किती ताप आहे कळतो आदमास. तर माझं अपुरेपण कशामध्ये असेल? ते दृश्यात दिसणारं लक्षण कोणतं आहे? जोपर्यंत मला काहीतरी हवं असं पाहिजे आहे किंवा अमुक एक नको असं वाटतंय तोपर्यंत माझं अपुरेपण आहे. जोपर्यंत माझ्याजवळ हवेपण आहे तोपर्यंत अपुरेपण असणारच नक्की. आता मला काही उरलं नाही, आता मला काही हवं असं वाटत नाही, तो पूर्ण झाला म्हणायला हरकत नाही. आमच्या शेवटच्या श्वासात सुद्धा सगळ्या गोष्टी अनुकूल झाल्या, सगळ्या मिळाल्या, तरी अमकं मिळायचं राहिलं म्हणून मग शेवटचा श्वास सोडील. तेव्हा माझ्या आयुष्याचं ध्येय मला असं काहीतरी ठरवलं पाहिजे की मी पूर्णत्वाला जाईन असं ध्येय पाहिजे. जगातल्या सगळ्या गोष्टी आपण एके ठिकाणी मिळवल्या असं धरून चाललं, घर मोठं आहे, जगात अगदी वाटलेल्या गोष्टी आहेत आणि सगळ्या आम्ही मिळवल्या तरी प्रत्येक वस्तू जर पाहिली तर ती अपुरी आहे. प्रत्येक अपुरी वस्तू 1000 मिळाली तरी ती पुरी काही होणार नाही. 100 मेढ्यांमधून एक शहाणा काही निर्माण होत नाही कधी. तसं सगळ्या अपुऱ्या वस्तूंमधून एक पुरी वस्तू कधी व्हायची नाही. तेव्हा मीच पूर्ण असं व्हायला पाहिजे खरं. आणि ते पूर्ण व्हायला जर पाहिजे असेल तर माझं हवे नको पण हे नाहीसं व्हायला पाहिजे. माझं हवे नको पण नाहीसं व्हायला जर उपाय असेल, मला काही हवंय असं न वाटलं पाहिजे काही, ही वासनाच नाहीशी झाली पाहिजे नाही का? म्हणजे वासना आमच्या जीवनाचं कारण जर काही आपण धर्माने शास्त्राने असं म्हणतो की मनुष्याचा जीव वासनेमध्येच जन्माला येतो असं म्हणतात. मग वासनेत आलेला जन्माला जीव, त्या जीवाच्या दृष्टीने वासना नाहीशी करणं म्हणजे मरण्यासारखं आहे. म्हणजे जोपर्यंत माझी वासना नष्ट झाली नाही तोपर्यंत हवे पण नष्ट होत नाही. माझी वासना यातनं माझा जन्म झाला, मग माझा मी मेल्याशिवाय माझी वासना नष्ट व्हायची नाही. वासना ही मेल्याशिवाय नष्ट व्हायची नसेल तर मेल्यावर समाधान मिळण्यात काही राम नाही. तर मग तर वासना ही कशी आहे? देहाला आणण्याला कारण असेल तर वासना आहे. तेव्हा माझा अंत, माझी वासना नष्ट झाली की माझ्या देहाचा अंत होईल. अंत झाला म्हणजे समाधान राहील. तेव्हा जोपर्यंत वासना नष्ट होत नाही, आपल्याकडे तुकाराम बुवा म्हणतात ना, माझं मरण मी आपल्या डोळ्यांनी पाहिलं, मी मरण माझं पाहताना मी वेगळा असला पाहिजे खास. तेव्हा माझं मरण मी डोळ्यांनी पाहणं हे माझी वासना नष्ट झाल्याशिवाय नाही दिसायचं. वासना इतकी काही खोल गेली आहे बघा. तुमची आमची गोष्ट जाऊ द्या, तुम्ही आम्ही घर बांधण्यासाठी वासना ठेवू, मी मी म्हणणारे लोकसुद्धा, चांगले मोठे मोठे महंतसुद्धा मठ बांधण्यासाठी वासना ठेवतील. मग महंतांनी मठ बांधण्यासाठी केलं काय आणि तुम्ही आम्ही घरासाठी केलं काय? शेवट एकच आहे तरी. म्हणून ही वासना नष्ट होणं फारच काम कठीण आहे.
ही वासना नष्ट व्हायला त्यांनी दोन मार्ग सांगितले. त्या मार्गात आपण राहणं खरं जरूर आहे. अगदी तुकाराम महाराज झाले तरी कुणाच्याही सांगण्यामध्ये वासना दोन गोष्टींनी आहे. एक, आम्ही देहाने वावरतो. देहाने जरी वावरलो तरी आमचं मन एक निराळ म्हणून काहीतरी आहे. तेव्हा देहासाठी आणि मनासाठी दोन औषधे त्यांनी तयार केली. देहाने जर असेल तर वासना नष्ट व्हायला देहाचा उपाय असेल तर संतांची संगत हा त्यांनी मार्ग सांगितला. संतांची संगत ही वासना नष्ट व्हायला एक मोठा उपाय आहे. आणि दुसरं त्यांनी सांगितलं असेल तर मनानं भगवंताचं नाम. खरा संतांचा समागम घडल्याशिवाय वासना नष्ट होत नाही आणि वासना खरी नष्ट झाल्याशिवाय नामाचं प्रेम येत नाही. आपण असा प्रयत्न करायला पाहिजे की वासना नष्ट व्हायला काय करायचं तेवढं आपण पाहावं. मी काय म्हणतोय असं आपण वागावं. घरदार असे नका, श्रीमंती असो, घरदार असो, वाटेल ते असो. जसं माधुकरी मनुष्य जेवून आल्यानंतर अमक्या तऱ्हेची मला भाजी खायला पाहिजे असं म्हणणार नाही कधी. माधुकरी माहिती आहे का काय आहे ते? तेव्हा माधुकरी मागून खाणाऱ्या माणसाला आज अमकं अमकं खावं असं कधी वाटणार नाही. पण तो जे खाईल ते त्याला पचतं आणि तब्येत चांगली होते, चांगलं होतं. आणि आपल्यामध्ये माधुकरीचं अन्न अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे, कारण ते वासनारहित अन्न आहे. आज आपली भाजी अमकी नको म्हणून दुसरी करता येईल, ही वासना म्हणजे अमकं ते पाहिजे असं म्हणणं ही वासना आहे. जे वाट्याला येईल ते आपण घेणं हे चालू ठेवलं पाहिजे खास. आणि प्रपंचामध्ये आपण जर अशी सवय केली खरंच करता येण्यासारखं आहे. असे नाहीत अगदी पुष्कळ गोष्टी असू द्यात, मुलं बाळं असू देत, घरदार असू दे, पुष्कळ गोष्टी असू द्या, सहजरीतीने जे घडेल ते आपल्याला योग्य असं वाटत गेलं पाहिजे. म्हणून आपल्याला अमुकच हवं असं म्हणता उपयोगी नाही. आला भोग आला म्हणून भोगावं, हवं म्हणून भोगता कामा नये. आज आम्ही भोग आला म्हणून भोगत नाही, हवं म्हणून भोगतो आहोत. आणि हवेपणे भोगणं म्हणजे वासनेला तृप्ती वाढवण्यासारखी आहे. आपल्या प्रपंचात राहताना सुद्धा आपण जर असे जर वागायला लागलो की परमात्म्याच्या इच्छेने सगळं चाललंय, जे घडायचं ते भगवत इच्छेने चाललंय, म्हणजे मला हवंय म्हणून नव्हे, भगवंताने दिलंय म्हणून मी घेतो एवढी भावना राहील. ही जर खरं भावना राहिली ना तर रोगाचं खरं मूळ नाहीसं होईल. रोगाचं मूळ हे वरवर नाही आहे, रोगाचं मूळ वासना हे रोगाचं मूळ आहे. तेव्हा देहानं संतांची संगत असावी आणि मनानं भगवंताचं नाम असावं, त्याशिवाय खरं नाही येणार. हां, आता सगळ्यात कठीण जर असेल तर मी म्हणेन नाम घेणं सोपं आहे, पण संगत घडणं फार कठीण आहे. संगत याचा अर्थ दोन्ही एके ठिकाणी राहणं याचं नाव संगत.
अशी कोणतीच वस्तू अशी नाही की दोन्ही एका ठिकाणी नेहमी 24 तास थांबू शकेल. आईबाप झाले, नवरा बायको झाले, मुलं बाळं झाली, 24 तास एके ठिकाणी शक्यच नाही कधी असणं. 24 तास संगत राहणं फारच कठीण आहे. आणि मला वाटतं थोडी तरी संगत बिघडली तरी आपली वृत्ती कशी बिघडेल याचा नेम नाही खरा. म्हणून संतांची संगत 24 तास मिळणं हे काम कठीण आहे खरं. म्हणजे खरी गंमत अशी आहे, इतकी संगत पाहिजे. एक जण बाई आपली ह्याला बाजाराला गेली होती. आपला आठवड्याचा बाजार असतो आमच्या खेडेगावामध्ये. बाजाराला गेली होती, तिथे तिने लोणी खरेदी केलं. दिवाळीचा सण होता म्हणून लोणी खरेदी केलं. लोणी पुष्कळ भरलं, वर पान घातलं, वर हात ठेवला आणि आपली घरी चालली होती. लोणी घेऊन घरी चाललेली असताना तिच्याबरोबर गावच्या काही बायका होत्या. बोलणं चालणं चाललं होतं. इतक्यात तिच्या पायातलं जोडवं जरा सैल झालं असं त्या बाईला वाटलं, म्हणून किती जरा नुसता हात काढून जोडवं घट्ट केलं. इतक्यात वर घार होती, तिने पान उडवलं आणि त्याचा लचका मारला, लोण्याचा लचका मारला. हात बाजूला गेल्यावर असा लचका मारावा तसं संत संगतीतून दूर राहावं, विषयाने घाला मारलाच म्हणून समजावं. इतकी संतांची संगत आम्हाला पाहिजे, ती कशी मिळणार मला सांगा. संतांची संगत मिळायला 2-3 गोष्टी अवघड आहेत खऱ्या, त्या मी जाणतो. एक सत्पुरुष ओळखणं आधी फार काम कठीण आहे. ज्याला सत्पुरुष ओळखता आला तो सत्पुरुषच होईल, मग त्याला ओळखायचं काम पडलं नाही. तशी ओळख नसतानाही ओळख आम्ही आहे असं धरून चाललं तर आमची श्रद्धा तशी बसणं शक्य नाही काही. कशाने आम्हाला ओळखता येईल? ज्याने ओळखायचं आहे ते शास्त्र आमच्याजवळ नाही, ज्याने ते ओळखावं लागतं ते शास्त्र आमच्याजवळ नाही. जसं दुधाचं माप, त्यात किती पाणी आहे हे ओळखायचं, ते माप आमच्याजवळ नाही. सत्पुरुष ओळखण्याचं माप ते काय असेल, ते माप आमच्याजवळ नाही. ओळखून हाताने दूध पाहावं तर आम्हाला खरी परीक्षा नाही त्याची. तेव्हा सत्पुरुष ओळखणं फारच काम कठीण आहे. मला वाटतं सत्पुरुषाच्या अर्थात भाग्याने त्याच्या मिळेल, मिळणार नाही असं माझं म्हणणं नाही बरं का, पण 24 तास संगत राहणं शक्यच नाही असं कधी. पण ज्याला त्याची संगत मिळाली, खरं तर त्याचं पहिलं काम देहाची संगत ज्या सत्पुरुषाची ज्याला मिळाली त्याचा परिणाम त्या मनुष्यावर राहील. तो असो अगर नसो, त्याचा त्याच्यावर परिणाम होऊ शकतो, ही गोष्ट खरी आहे. तर 3 तऱ्हेने संतांची संगत आपल्याला करता येईल. एक देहाची संगत तरी असावी. बरं, ती जरा दूर बाजूला पडली, समजा ते एका गावाला असतील, आपण दुसऱ्या गावाला असू, तर संगत मिळणं कठीण आहे. तर दुसरी जवळची संगत असेल जी अगदी आपल्यामध्येच आहे, ती सद्विचारांची संगत. ही सत्संगतीच आहे. नेहमी सद्विचार. सद्विचार म्हणजे भगवंताविषयी विचार. नेहमी भगवंताबद्दल विचार असावा. नेहमी रात्रंदिवस त्याची आठवण करावी. तो करता ही भावना असावी. जे घडेल त्याच्या इच्छेने घडले ही भावना असावी. जे असेल ते भगवंताच्या इच्छेने चाललंय ही जाणीव असावी. तर सद्विचार हेच सत्संगतीसारखे आहेत.
परंतु विचार ही गंमत अशी आहे, आमचे विचार आम्ही करत असताना तो एकदम बाजूला सारून कोणता विषयाचा प्रपंचाचा विचार मनात येईल याचा नेम लागत नाही कधी. म्हणजे आमच्या विचारांनीच आम्हाला जितक्या वेळा फसवलं आहे तितकं दुसरं कोणी फसवलं नाही. आपण जप करत बसताना वाईट विचार येतो म्हणतो, आपल्याच मनात ते येतात ना, म्हणजे आम्हाला न विचारताच आमच्या मनात वाईट विचार येतात. तेव्हा ते विचारसुद्धा करणं आमच्या हातात नाही राहिलं. ते विचार कसे येतील कुणास ठाऊक नाही का? आता आपण हेच पुष्कळ पाहतो. तेव्हा हे विचारसुद्धा चांगले सतत राहणं ही काही आपल्या हातातली गोष्ट नाही. यात दोन गोष्टी अगदी आपण पाहतोय. संतांची संगत मिळणं कठीण, सद्विचार सद्ग्रंथ जरी पाहावे तरी आपल्याला सुद्धा नुसते ते विचाराच्या खाली जाईल, नुसते ते सतत राहील अशी नाही संगत राहणार, तर सद्विचार नाही, सद्ग्रंथ नाही. तर तिसरी जर कोणती संगत असेल जी आम्ही अट्टहासाने ठेवू म्हटलं तर ठेवता येण्यासारखी आहे, करू म्हटलं तर करता येण्यासारखी आहे, ज्याला इच्छा आहे त्याने केली तर करून पाहण्यासारखी आहे. नुसतं भगवंताकडे माझं लक्ष लागावं एवढीच इच्छा नव्हे, जर करायचाच निश्चय केला तर करता येईल एवढं मात्र खरं, खटपटीने करता येईल. अशी जर कोणती असेल तर ती कृती अशी पाहिजे की देहानं करता आली पाहिजे. जे देहानं बळजबरीनं आम्हाला करता येईल, विचार बळजबरीनं थांबवता येत नाहीत, तेव्हा अशी जर कोणती असेल तर भगवंताचं नाम आहे, ते मला बळजबरीनं घेता येईल. आज मनी असो नसो, कसं का असेना, कितीही विचार मनात येत पण नाम सोडायचं नाही, असा जर मनुष्याने विचार केला ना तर मी सांगेन संतांच्या संगतीबरोबर जर काही असेल तर नामाची संगत आहे. ही संगत आम्ही जर ठेवली तर मूळ नाहीसं होईल रोगाचं. रोगाचं मूळ नाहीसं होणं हे खरं, रोग वरवर बरा होणं हे बरं नाही. आता खरं खोटं आपल्याला काही ठाऊक नाही, पण इंग्रजी औषधाने म्हणतात रोग बरा होतो, मूळ काही बरं होत नाही म्हणतात. आता खरं कुणास ठाऊक, दोन्ही तऱ्हेने लोक सांगतात नाही का. होमिओपॅथी डॉक्टरला विचारलं तर हेच सांगतील. तेव्हा मूळ नाहीसं करणं खरं जरूर आहे खरं. तेव्हा मूळ नाहीसं करणं जर असेल तर ती वासना नष्ट होणं जरूर आहे. आम्ही काय करतो, वासना आल्यानंतर ती पूर्तता कशी करू याचा प्रयत्न करतो. विस्तव जर मालवायचा असेल तर तुपाची आहुती घालून नाही मालवणार नाही का. विषय भोगून कधी तृप्त झाला असं कधीच होत नाही. विषय त्याग करून व्हावं तरी होत नाही असं दिसतं आपल्याला. तृप्ती विषयाच्या भोगात नाही, त्यागात नाही. आणि विषय तर बाजूला पडलेले आहेत, विषयांनी वेढलेले आहे. मग विषयाचा त्याग आणि भोग हे सोडून मधली जी अवस्था, असलं तर असू दे, नसलं तर नसू दे, ही अवस्था येऊ द्या. आणि हे माणसाने शिकायला पाहिजे. खरी इच्छा असेल तर इच्छेच्या मागे कृती आलीच पाहिजे बघा, नाही का. ज्याच्या मनात खरी इच्छा आहे ना, खरं त्याच्या मागे कृती आपोआप व्हायचीच. कधी इच्छा कुणाला दाबून ठेवता येत नाही. इच्छा ही कशी आहे, भगवंतांनी आपल्या विभूती सगळ्या सांगताना मन ही माझी विभूती आहे म्हणून त्यांनी सांगितलं नाही का. ज्याचं मन भक्कम आहे त्याला कुणी अडवू शकत नाही कधी.
मन कसं आहे, त्याच्यामागे सबंध भगवंत उभा आहे. आमच्या खेडेगावामध्ये एखादा जर तालुक्याचा शिपाई आला ना, तर पाटील त्याच्याहून कितीतरी पटीने श्रीमंत आणि मोठा असतो. पण शिपाई, मामलेदार शिपाई आला की लोक घाबरत असत त्यावेळेला, नाही? तो घाबरला म्हणजे का, तर त्याच्या मागं सबंध राज्य आहे मागून त्या पोलिसाच्या, नाही का? हे असं मागं आहे. तसं मनाच्या मागे सबंध भगवंत आहे. तेव्हा मन भगवंताचं आहे असं म्हटलं तर होईल. शिपाई नुसता आपला पोशाख घालून आला तर त्याचं नसताना शिपायाचा पोशाख आणतात, बहुरूप्याचं नाही का? त्याला कोण देईल मान मग? आमचं मन भगवंताकडे खरं नाही आहे, ते बहुरूप्याचं सोंग आहे खरं. असं मनुष्याने करायला पाहिजे खरं बरं का. आणि तुम्हाला खरं सांगतो, याला प्रपंच सोडावा लागतो असं नाही, याला आहे त्या परिस्थितीत निराळं काही करावं लागतं असं नाही. त्यांनी एक गोष्ट नियमित ठेवावी, आणि ते कसं आहे, हे सगळ्यांनी कुटुंबाने मिळून करण्यासारखं नाही आहे, ज्याने त्याने करण्यासारखं आहे. एकाने सांगावं, बाबा काय करावं, मला अत्यंत प्रेम आहे, पण यजमानांना देवाची आवडच नाही म्हणून मला होत नाही. तिच्या हातनं नाही व्हायचं कधी, नाही का? मीराबाईसारख्या गेल्या, त्यांनी कोणाची आज्ञा मानून त्या नाही गेलेल्या, नाही का? त्याला आज्ञा लागत नाही कोणाची आणि परिस्थिती बदलावी लागत नाही. आहे त्या प्रपंचातच एक ठेवून देऊया, सतत त्याचं स्मरण ठेवणं हे आपलं काम आहे. माझं जीवन हे भगवंताकरता आहे ही भावना करून ठेवणं जरूर आहे खरं. मी की नाही कसं आहे, ही आहे मुळात खरी, पण बाहेरून इतकं वासनेत ज्याच्या गुंतून गेलंय की मी कशा करता आणि काय हेच खरं मला कळेनासं झालंय. माझ्या आयुष्याचं ध्येयच मला कळेनासं झालंय. सगळं बघा, अगदी आपण अडाणी लोकांना, खेडवळ लोकांना नावं ठेवतो आपण, ती काहीतरी करतात, काही कारणाशिवाय करतात उगीच. खेडेगावची गंमत अशी आहे, सकाळी आधी उठतील उशिरा, 8 वाजता उठले, मग कुठेतरी चव्हाट्यावर जाऊन बसतील गप्पा ठोकत. त्यांना उद्योग नाही, धंदा नाही. आपलं केव्हा तरी अगदी ऊन लागलं, कडाक्याचं लागलं, मग उठून जेवायला जातील, तोवर बसतील. म्हणजे काहीतरी जसं मग आपल्या आयुष्याचं ध्येय आपलं कुठं काय ठरलंय. एखाद्या माणसाने विचारलं की बाबा तुम्ही इकडे कुणीकडे आला, तो सांगेल कुणाला तरी भेटायला आलो. काही झालं, एकदा जरी काही काम नसताना उगीच भेटायला आलो, म्हणजे घरात करमलं नाही म्हणून आलो, म्हणजे काहीतरी कारण आहे. पण एखाद्याला विचारलं एवढा जन्माचा सगळा प्रपंच चाललाय, हा कोणत्या हेतूने करतो म्हटलं तर कुणी म्हणेल का की एकाची नोकरी करण्यासाठी जन्माला आला असं म्हणेल? नाही. किंवा अमकी मुलं बाळं व्हावी, घर बांधावं म्हणून जन्माला आलो असं खरंच काय सांगता येईल सांगा?
म्हणजे ध्येयाशिवाय जर काही चाललं असेल तर आमचा प्रपंच हा ध्येयाशिवाय चाललाय खरा, नाही का? ज्याला ध्येय नाही त्याला समाधान प्रेमही नाही येणार. आज आम्हाला नामाचं प्रेम काय येत नाही? मला त्यातनं साधायचं काही माहीत नाही म्हणून, नाही का? मला आगगाडीचं प्रेम केव्हा येईल? मला कोणत्या गावाला जायचं हे माहीत आहे असं कळलं की आगगाडी जाईल तसं स्टेशन जवळ आलं, पुढे स्टेशन जवळ आलं असं म्हणू. पण कुठे जायचं जर कळलंच नाही तर आगगाडीचं प्रेम नाही येणार. स्टेशन आलं काय गेलं काय, नाही का? आणि म्हणून मला वाटतं आपल्या आयुष्याची स्टेशनं जर असतील तर वय आहे, नाही का? आपलं एखादा दिवस आज वर्ष वाढलं, 55 लागलं किंवा 54वं लागलं, तेव्हा एक एक वर्ष पुढे पुढे गेलं तसं जाऊ. पण याला आमच्याकडे शून्यत्व वाटतं हो. सर्व केलं तरी पुढे काय हे मला सांगा. आता किती स्टेशनं गेल्यावर माझं गाव यायचं माहिती नाही, नाही का? तेव्हा मला वाटतंय असं आहे की आम्ही गाडी सुटल्यापासून निघतो, म्हणजे आम्ही जन्मापासून सुरुवात करतो प्रवासाला. गाडी जिथे थांबते तिथे नाईलाज आहे म्हणून आम्ही थांबतो. पुन्हा गाडी सुरू झाली की पुन्हा चालते पुढे. म्हणजे याला विचारलं जायचंय कुठे तर काय नाही म्हणतो, नाही का? त्यामुळे आम्हाला उतरल्याचं समाधान नाहीच कधी आलं. अमक्या स्टेशनवर मी उतरलो आणि समाधान झालं असं कधीच वाटत नाही कधी. ते आयुष्याचं ध्येय पाहिजे. मी म्हणतो दुसरं काही ध्येय नको. ते ध्येयसुद्धा कसं आहे, फार दूरचं असल्याकारणाने आम्हाला दिसण्यासारखं नाही. जी गोष्ट दूरची आम्हाला दिसण्यासारखी नाही, समजा आपण इथून जायला निघालो, आता आपण इथे मालाडहून आलो, इथून काही मालाड दिसत नाही, पण जर सांगितलं या 3 स्टेशननंतर मालाड दिसेल, म्हणजे जे डोळ्यासमोर न दिसताना सुद्धा कोणाचं तरी सांगणं आम्ही खरं मानणार. इथून मालाड दिसत नाही, मी जाऊ कसं म्हटलं तर, नाही का? पण हे जर नसताना कोणीतरी सांगितलं म्हणून आम्ही तिकडे जाऊ, तसं आमचं ध्येय आमच्या सगळ्या सत्पुरुषांनी सांगून ठेवलंय. ते त्या गावाला जाऊन आलेत, ते त्या गावाला जाऊन आले, त्यांनी आम्हाला रस्ता बरोबर सांगितला की या रस्त्याने तुम्ही जा. त्या रस्त्यावर आम्ही विश्वास ठेवणं जरूर आहे खरं. आणि ते म्हणजे कसे आहेत? निसंशय वृत्तीचे आहेत, त्यांना शंका नाही, त्यांच्याजवळ त्यांच्याविषयी आम्हालाही शंका नाही, अशा वृत्तीचे लोक आहेत. त्यांनी सांगितलेल्या मार्गाने जाणं हे आमचं खरं काम आहे. त्या मार्गाने मग इकडे तिकडे करता कामा नये कधी. मग इकडे यायचं तर पूर्वेकडे आहे, तर मी पूर्वेकडे जायला हरकत नाही, पण आम्ही पश्चिमेकडे जाऊन पुन्हा दक्षिण उत्तरेकडे वळलो तर काय होईल? ते त्यांनी सांगितलेल्या रस्त्यावरनं जाणं जरूर आहे खरं, नाही का? याने त्याचा काय संबंध म्हटलं तर असं नाही चालणार, नाही का? म्हणून माझं म्हणणं काय, आपल्या धर्माने वागावं, शास्त्राने वागावं, शक्य तितकं आपल्या धर्माचं रक्षण खरोखर करावं, त्यांनी सांगितलेल्या नीतीने वागावं. हे पण सगळं करत असताना ध्येय मात्र भगवंताचं असावं. आम्ही धार्मिक क्रिया करू, शास्त्रीय क्रिया करू, कर्माच्या मार्गाने जाऊ, उपासना मार्गाने जाऊ, कोणत्याही जाऊ, ध्येय मात्र भगवंत असलं पाहिजे. ही भावना ठेवून वागणं जरूर आहे खरं, नाही का बाळ?
आणि त्यात त्या प्रपंचामध्ये जर पाहायला गेलं तर एक प्रपंच आपण पाहिला, किती भानगडी बघा. एक जन्माला आल्यापासनं आईबापाच्या पोटी जन्माला येणार, मुलगा जर असला तर तो लग्न करणार, त्याला मुलं बाळ होणार, तो नोकरी करणार, त्याचं कोणी वरिष्ठ विरिष्ठ होणार, त्याच्या आजूबाजूला घरदार राहणार, कुणाचे शेजारी म्हणून राहणार, कुणाचा मालक म्हणून राहणार, कुणाचा नोकर म्हणून राहणार, कुणाचा मित्र म्हणून राहणार, कुणाचा शत्रू म्हणून राहणार. ही सगळी त्याची नाती झाली. मुलगी झाली तर सासरी गेली तर सगळा तिचा गोतावळा सुरू होणार. किती आहे, एक झालं. किती प्रपंचामध्ये किती कर्तव्य करावं लागेल नाही का? ही सगळी कर्तव्य करताना या इतक्या भानगडीमध्ये भगवंताची गाठ घालणं किती कठीण आहे. किती किती प्रपंचाच्या गोष्टी तुम्ही सांगा. आपली आपण जर आठवण केली, सकाळी उठल्यापासून निजेपर्यंत किती आम्हाला कर्तव्य, किती लोकांशी कर्तव्य करावी लागतात. मुलीशी म्हणून एक निराळं, मुलाशी म्हणून निराळं, आईबापाशी निराळं, भाऊबंधांशी निराळं, शेजारी पाजाऱ्यांशी निराळं, नोकरीला जावं त्या लोकांशी निराळं, अशा कितीकांशी कर्तव्य आम्हाला करावी लागतात. इतकी सगळी कर्तव्य करताना मात्र भगवंताकडे लक्ष असायला पाहिजे खरं, हे सगळं करताना नाही का? हे करत असताना करायचं कोणतं असेल तर तीन गोष्टीपैकी कोणतंही काम करावं. एक गोष्ट अशी करावी की मी हातपाय चालतोय, सगळं खरं आहे, पण राम करता ही माझी पूर्ण भावना ठेवून मग करताय म्हणावं. मी जन्माला आले आहे, मी जन्माला अमुकच व्हावं, तमुकच राहावं, अमक्या घरी जावं किंवा अमकं मला अमकं हवं, हे माझ्या हातचं खरं नाही आहे. जे झालं आहे त्याला शेवटी मी माझं म्हटलंय नाही का? मूल झाल्यानंतर मी माझं म्हणतोय, होईलच हे माझ्या हातातलं नाही, झाल्यानंतर ते माझं होऊन राहील अशी माझी आशा असू नये, पण माझं आहे म्हणून मी माझं म्हणायला लागलो. जी गोष्ट झाली ती माझी म्हणतो मी, तेव्हा मुळात हे सगळं भगवंताचं आहे ही भावना ठेवून वागावं. हे भगवंताचं आहे असं म्हटल्यानंतर ते क्लिष्ट राहणार नाही. एक हे काम करावं. दुसरं, आपल्या धर्मामध्ये सांगून ठेवलं आहे, जी गोष्ट आपण केली समजा ती जर एखाद्याला अर्पण केली तर त्याचं प्रेम राहत नाही कधी. ती अर्पण जर गोष्ट आपण केली ना, मी प्रपंच केला देवाला स्मरून, देवासाठी म्हणून मी प्रपंच केला, त्यात माझा संबंध काही नाही. आणि मग रात्री झोपायच्या वेळेला भगवंता मी जे जे काही केलंय ते तुला मी अर्पण केलंय. आता अर्पण केल्यानंतर त्याचा लोभ राहणार नाही, त्याची वासना राहणार नाही. अर्पण केल्यानंतर फळाची अपेक्षा राहणार नाही. जे अर्पण करणं हा एक मार्ग आहे. आणि तिसरा मार्ग जर असेल तर ते करताना भगवंताचे स्मरण ठेवणं हा तिसरा मार्ग आहे. तिसऱ्या मार्गाने करणं आपल्याला शक्य आहे नाही का? तेव्हा प्रपंच करताना त्याचं स्मरण ठेवून जर मी प्रपंच केला तर त्याची बाधा नाही व्हायची कधी. आम्हाला पाहिजे काय, तर वासना कशी नष्ट करायला पाहिजे हे पाहायला पाहिजे. ते कसं होईल?
तुम्हाला फणस माहिती आहे ना? फणस कापायच्या वेळेला हाताला आपण गोड तेल लावतो. ते चिकट इतकं असतं, ते कापता येणार नाही इतकं चिकट असतं. पण तेल लावलं की त्याचं चिकट लागत नाही कधी. तसं तेल लावल्यानंतर फणस कापला की हाताला चीक लागत नाही. तसं प्रपंचात देवाचं नाम घेतलं की प्रपंच बाधत नाही. हे कुठं आम्ही करतो मला सांगा, आणि इच्छा आहे म्हणतो नाही का? हे केल्याशिवाय खरं गत्यंतर नाही, दुसरा मार्ग नाही कधी. आणि याच मार्गाने खरोखर करा बरं का बाळ. म्हणून एक करा, मी सांगतोय खरं ना. आपली कर्तव्य किती असू द्या, नाना तऱ्हेची कोणतीही असणारच जगतामध्ये, ती सगळी कर्तव्य करताना देवाच्या स्मरणात करणं हे खरं जरूर आहे नाही का? आणि प्रपंचामध्ये कितीही असोत, 100 कर्तव्य असोत, एक मोठा हार जर केला तर नाना तऱ्हेची सुगंधी फुलं घालता येतील. काही वासाची फुलं आहेत, तशी काही शोभिवंत फुलं आहेत. ती शोभा यावी म्हणून कोणी पानंसुद्धा घालतील. मोठा हार करणारे पुष्कळ नाना तऱ्हेची फुलं घालतील. अशा पुष्कळ नाना तऱ्हेच्या फुलांचा जसा हार तयार होतो, पण तो हार करताना त्या दोरीमधून सगळी फुलं पानं गेली तर हारात जाऊन पडेल, त्या दोरीमध्ये मात्र ओली गेली पाहिजेत सगळी. जसा हार बनेल तशी माझी नाना तऱ्हेची कर्तव्य जरी असतील, ती भगवंताच्या स्मरणात जर केली तर दोरीमधून जसा हार तयार होईल तसं आपल्या कर्तव्यामध्ये भगवंताचं स्मरण होईल, आणि ते करणं जरूर आहे खरं. म्हणून भगवंताने अर्जुनाला सगळ्या गोष्टी सांगताना एक शेवटी सांगितलं, सगळ्याच वर्म सांगितलं असेल तर एक, तुला लढाई करायची कारणं पुष्कळ सांगितली, सगळं केलं, तू लढाई कर म्हणून सांगितलं, म्हणजे कर्तव्य या दृष्टीने लढाई कर आणि लढाई करताना माझं स्मरण ठेव, हे त्यांनी सांगितलं. आता अर्जुनाला लढाई करायची किंवा आम्हाला प्रपंच करायचा, दोन्हीचा अर्थ एकच आहे बाकी नाही का? त्या प्रपंचामध्ये देवाचं स्मरण हा खरा मार्ग आहे आणि हाच खरा वासना नाही शिवायचा मार्ग आहे बरं का. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.